असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
कार्डवर मोफत होणार प्रवास. सिटीलिंक बस दिव्यांगजनांना 1 जानेवारीपासून कार्डाची सक्ती. नाशिक महानगरपालिकेच्या सिटीलिंक बसमधून दिव्यांगांना मोफत प्रवासाची सवलत देण्यात आली असल्याने शहरातील दिव्यांगांची सोय झाली आहे. परंतु आता नव्या वर्षात मोफत सवलतीचा लाभ घेण्यासाठी दिव्यांगांना RFID card काढावे लागणार आहे. या कार्डशिवाय त्यांना मोफत प्रवास काढून घेण्यासाठी दिव्यांगांना अजूनही 10 दिवसाचा कालावधी असल्याने कार्ड काढून घेण्याचे आवाहन सिटीलिंककडून करण्यात आले आहे. सिटीलिंकच्या वतीने नियमित प्रवास करणाऱ्या प्रवाशांकरिता सवलतीच्या दरात विविध प्रकारचे बसेस उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. सिटीलिंकमधून दिव्यांग प्रवाशांना मोफत प्रवास उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. मोफत प्रवासासाठी दिव्यांगांना RFID मोफत कार्ड देण्यात येत आहे. सिटीलिंकच्या वतीने आता पासधारक प्रवाशांना देखील सध्या पासऐवजी अत्याधुनिक RFID कार्डचे वितरण करण्यात येत आहे. कार्डचे वितरण यापूर्वी सुरू करण्यात आले असून नवीन वर्षापासून म्हणजेच 1 जानेवारी 2024 पासून सिटीलिंक बसमधून प्रवास करतेवेळी कार्ड जवळ असण्या क्रमप्राप्त असणार आहे. अन्यथा 21 जानेवारी 2024 पासून सिटीलिंक बसमधून दिव्यांग बांधवांना मोफत प्रवासाचा लाभ घेता येणार नाही. कार्ड काढण्यासाठी शेवटचे 10 दिवस शिल्लक आहेत. त्यामुळे दिव्यांग बांधवांनी कार्ड काढून घ्यावेत व 1 जानेवारी 2024 पासून मोफत प्रवासाचा लाभ घ्यावे, असे आवाहन सिटीलिंककडून करण्यात आलेलं आहे.